नांदगावमध्ये शिवसेनेचे सुहास कांदे व अपक्ष उमेदवार समीर भुजबळ यांच्या विरोधात गुन्हे दाखल. नाशिक जिल्ह्यातील नांदगाव विधानसभा मतदारसंघामध्ये एकनाथ शिंदे पक्षाचे शिवसेनेचे आमदार सुहास अण्णा कांदे आणि अपक्ष उमेदवार माजी खासदार समीर भुजबळ यांच्यामध्ये झालेल्या वादानंतर पोलिसांनी मोठी कारवाई केली असून सुहास कांदे व समीर भुजबळ या दोन उमेदवारांविरोधात आचारसंहिता भंगाचे वेगवेगळे गुन्हे दाखल करण्यात आले असून इतर अडीचशे ते तीनशे व्यक्तींवर गुन्हे दाखल करण्यात आले आहे. मतदानाच्या दिवशी सुहास कांदे आणि भुजबळ या दोन उमेदवारांचे समर्थक आमनेसामने आले. सुहास कांदे यांनी मारण्याची धमकी दिल्यामुळे वातावरण चिघळले होते. या वादानंतर मतदारांना प्रलोभने दाखवणे, गाड्या अडवणे, मतदारांना मतदानासाठी जाण्यासाठी रोखणे असे गुन्हे दाखल करण्यात आले. तडीपार असलेले सचिन मानकरी यांच्या विरोधात देखील आदेशाचे उल्लंघन केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर सुहास कांदे यांच्या विरोधात जीवे ठार मारण्याची धमकी देणे, हुज्जत घालणे असे दहा गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. एस ट्वेंटी फोर मराठीसाठी मुक्ताराम बागुल, नांदगाव.